परमेश्वराने आपल्या संगोपनासाठी जी शक्ती बनवली ती म्हणजे आई. व परमेश्वराने आपल्याला ह्या प्रापंचिक व मायेच्या जगामध्ये तारण्यासाठी व आपली नाळ ही आध्यात्मिकताशी कायम असावी म्हणून जी शक्ती बनवली ती म्हणजे कुळदेवता. प्रत्येक माणसाची ह्या भौतिक जगात नाळ ही कुळाशी जुळली असते. हे कुळ म्हणजे ह्या जगातली आपली पहिली व प्राथमिक ओळख होय. जी शक्ती आपल्या ह्या कुळाची राखण करता आहे तिलाच कुलदेवता असे म्हणतात. आपल्या अतिप्राचीन सनातन धर्मात कुलदेवतेचा मान हा खूप श्रेष्ठ आहे. कोणतेही दैविक कृत्य म्हणजे पूजा, होम, हवन इत्यादी हे कुलदेवतेच्या नाव घेतल्याविना पूर्ण मानली जात नाही. आपली वाटचाल आध्यात्मिक मार्गाची असो की भौतिक जगाची, कुलदेवतेचा नामस्मरण हे अनिवार्य आहे. याला कोणताच पर्याय नाही. कुलदेवता आपल्या मागे खंबीरपणे उभी राहिली की मनुष्य हा यशस्वी व कीर्तिमान होतो. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज. महाराजनी आपली कुलस्वामिनी आई जगदंबा तुळजाभवानी हिच्या आशीर्वादामुळेच इतकं मोठं मराठा साम्राज्य उभं केला. कुलदेवतेच नामस्मरण हे फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या मागील पिढीला शांती प्राणदान करते व भावी पिढीचे संरक्षण करते. आजच्या आधुनिक जगात आपण सगळेच आपल्या उदरनिर्वाह व प्रगतीसाठी आपल्या कुळापासून व मुळापासून लांब जाऊन वसलो आहे. पण वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेच्या भेटीला नक्की जावे व तिच्या चरणी नतमस्तक व्हावे. कुलदेवतेचा वार्षिक उत्सव हा आपल्यासाठी तिच्याशी एकरूप होण्याची सुवर्ण संधी. ह्या दिवशी आपण आपल्या कुलदैवतेपाशी जावावे, तिची पूजा अर्चना करून तिच्या मानाचा नारळखंड तिला अर्पण करावे. शेवटी जशी आईला बाहेर गेलेल्या बाळाची सतत ओढ असते, तशीच कुलदेवतेला आपली ओढ असते. आपल्या घरातून बनवलेला नैवेद्य अगदी पोळी भाजी असेल तरी कुलदेवतेला अर्पण करावे. आईला आपल्या बाळाच्या हातातलं कोणताही पदार्थ गोड लागते, तसेच कुलदेवतेला सुद्धा ते आवडते. कुलदेवतेचा नाव सदैव आपल्या ओठी असावे व आपले प्रत्येक कार्य सुरू करण्याआधी कुलदेवतेचे नामस्मरण करावे. ओम ह्रीम कुलदेवतायै मनोवांछितम साधय साधय पट.